अगर अभी तक आपने सोलापूरनामा को सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ अभी सब्सक्राइब करें.
हम सब एक है, हम सब एक है, हमारी यूनियन हमारी ताकत, हमारी यूनियन हमारी ताकत. अरे हम जो जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
अरे हम जो जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. देत कसं नाही, देत कसं नाही, देत कसं नाही. हम सब एक है, हम सब एक है, हमारी यूनियन हमारी यूनियन हमारी यूनियन.
आज या ठिकाणी जे मोटर वाहन विभाग कर्मचारी संघटनेच्या वतीने आपला जे बेमुदत आंदोलन सुरू आहे, ह्याचा मुळात विषय काय आहे?
मी मनीष सुरवसे, जिल्हाध्यक्ष कास्ट्राईब कर्मचारी महासंघ तसेच RTOचा कर्मचारी. मागील 2 वर्षापासून आकृतीबंध RTO विभागाला लागू केलेला आहे, पण त्याची अंमलबजावणी आज तागायत झालेली नाही. मागील 2 वर्षापासून प्रशासनाबरोबर आमच्या चर्चा चालू आहेत, बैठका चालू आहेत, पण आज तागायत तोडगा निघाले नाही किंवा प्रशासन आमच्या मागण्या मान्य केलेल्या नाहीत. त्यामुळे नाईलाजास्तव 24 सप्टेंबरपासून हा बेमुदत संप पूर्ण राज्यभर चालू आहे. RTO कार्यालयातील सर्व राज्यभरातील कामकाज पूर्णपणे ठप्प झालेलं आहे आणि हा संप पूर्णपणे यशस्वी होत आहे.
सध्या आज आंदोलनाचा आपला कितवा दिवस आहे?
तिसरा दिवस आहे.
आता यापुढं आपला पाऊल काय असणार आहे संघटनेचा?
जोपर्यंत वरिष्ठ पातळीवरून काय आदेश येत नाहीत तोपर्यंत हा संप असाच चालू राहणार आहे. आज बैठकीला बोलायचं चर्चा चालू आहे, पण अजून तरी त्याबाबत काय निर्णय झालेला नाही.
आपल्या मागण्या राज्य सरकारकडे आहे का केंद्र सरकारकडे आहे?
राज्य सरकारकडे.
सध्या आपण जे आंदोलन करत आहे त्यामध्ये आपल्याला आपल्या वरिष्ठांचा काही प्रतिसाद वगैरे मिळत आहे का?
वरिष्ठांचा प्रतिसाद आहे, जाहीरपणे त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. इतर संघटना, राज्य मध्यवर्ती संघटना आणि कास्ट्राईब संघटना वगैरे सर्व संघटनांनी ह्या बेमुदत संपाला पाठिंबा दिलेला आहे. नुकतंच थोड्या वेळापूर्वी कॉम्रेड माजी आमदार माननीय आडम मास्तर हे सुद्धा इथं लेखी स्वरूपात पाठिंबा देऊन आमच्या मागण्या मुख्यमंत्र्याशी चर्चा करून सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितलेले आहे.
आज यहाँ पर जो मोटर वाहन विभाग कर्मचारी संगठना की तरफ से जो आपका आंदोलन चल रहा है, इसके प्रमुख मांगनी क्या है?
इसके प्रमुख मांगनी आकृति बंद. 2 साल पहले मेरा परिचय दूं क्या?
हाँ.
मैं महबूब जमादार, RTO संगठन का जिला अध्यक्ष और जिला मध्यवर्ती संगठन का उपाध्यक्ष.
3 दिन से हमारा पूरे महाराष्ट्र भर में संप चालू है बेमुदत. शासन प्रशासन हमारा अभी तक दखल नहीं ले रही है, इसलिए हमारा ये संप जारी रहेगा. हमारे कुछ प्रमुख मांगने हैं, उसमें वेतन वाढ़ का है. दूसरे डिपार्टमेंट में सेम हमारे पोस्ट के कर्मचारियों को वेतन ज़्यादा है और हमको कम है. काम हम उनसे भी ज़्यादा हम काम ज़्यादा करते हैं और शासन को हमारे जो RTO department से ज़्यादा महसूल जाता है, शासन को फ़ायदा होता है, फिर भी हमारे कर्मचारियों को वेतन कम है. वो वेतन के लिए और दूसरा जो बदली का संदर्भ, जो आकृति बंद का 2 साल पहले जो गवर्नमेंट ने GR निकाला है, पहले कैसा होता था, पुणे विभाग में जो अकलूज, बारामती, पिंपरी चिंचवड, सोलापूर ये विभाग में हमारे कर्मचारियों की बदली होती थी, मगर ये आकृति बंद की वजह से ये व्यापक, ये बहुत बड़ा हुआ है. कोल्हापुर में भी जाना पड़ेगा भविष्य में, सांगली, सातारा, कराड़, फिर उधर के कर्मचारियों को इधर आना पड़ेगा. और हम क्लास 3 के जो कर्मचारी है ये एकदम कम पगार में काम करते हैं. हमारे आर्थिक भी परिस्थिति एकदम बेताची बोलते नहीं वैसा है, तो उसमें भी हमारे अड़चन आती है और हमारे फैमिली को अड़चन आती है. हमारे बच्चे कॉलेज स्कूल में शिक्षण पढ़ते हैं, उनको भी इसका असर पड़ता है. इस वास्ते हमने जब तक हमारे जो मांगना है ये जब पूरे नहीं होते तब तक हमारा ये सब जारी रहेगा. और ये सब पूरे महाराष्ट्र भर है, पूरा 100% सब जारी है. और जब तक हमारे मांगने सरकार पूरे नहीं करते तब तक हमारा सब जारी रहेगा.
समायोजना के बारे में जो आपकी मांगनी है, इसके बारे में आप क्या कहेंगे जनता से?
समायोजना के बारे में नहीं, जनता से क्या बोलेंगे, जनता.
आज RTO ऑफिस में आप लोग कर्मचारी संगठना बंद का पुकार करे सो है, कई लोग बाहर से आ रहे हैं लेकिन उनके काम नहीं हो रहे,
तो इसमें सरकार का निष्काळजीपना है, हमारा कुछ नहीं. हमने इससे पहले भी एक महीने से ही निवेदन देते आए हुए हैं कि हमारे मांगना करो, पूर्ण करो, नहीं तो हम बेमुदत सब में जाने वाले हैं. लगातार हम हमारे से बैठक हो रही, चर्चा हुई, मगर लास्ट वो निष्फल हुआ और हमको ना इलाज से हमारा ये संप शुरू करना पड़ा.
इस पर कोई तोड़गा नहीं निकलेगा अभी तक?
तोड़गा आज निकलने के चांसेस है. आज महाराष्ट्र के ट्रांसपोर्ट कमिश्नर के साथ आज हमारे वरिष्ठों की बैठक है, तो बैठक में आज क्या तोड़गा निकलता है देखेंगे आज. और हमारे वरिष्ठ लोग हमको बोलेंगे कि भाई हमारा तोड़गा निकला है, तुम संप मांगे लो बोले, तो उनका फ़ोन वगैरह आएगा तो हम हमारा संप मांगे लेंगे. अगर हमारे वरिष्ठ बोलेंगे नहीं तोड़गा तो कुछ निकला नहीं, संप जारी रखो बोले, तो हम संप जारी रखेंगे.
सोनकांबळे, कास्ट्राईब राज्य परिवहन कर्मचारी संघटनेचा विभागीय सरचिटणीस, राज्य सरकारी मध्यवर्ती कर्मचारी संघटनेचा सोलापूर जिल्हा प्रमुख.
आज या ठिकाणी सोमवारपासून प्रादेशिक परिवहन विभाग महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने राज्यभरामध्ये बेमुदत आंदोलन चालू आहे.
बोला निखिल. हा आहे ना. 4 नाही, आमचं 2 वाजेपर्यंत करतो.
त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या लोकशाहीच्या अनुसरून लोकशाही मार्गाने त्यांनी मागण्यासाठी त्यांनी प्रत्येक वेळेला शासनाला वेळोवेळी निवेदन दिलेलं आहे, पण शासन त्यांचं मागणीबाबत अद्यापपर्यंत विचार न केल्यामुळं सोमवारपासून दोन बेमुदत आंदोलन चालू केलेलं आहे.
उद्या या, उद्या पाहिजे तर 11-12 वाजता. उद्या बी चालू आहे, उद्या बी चालू आहे, उद्या बी चालू आहे.
या आंदोलनामध्ये महाराष्ट्र राज्यभर अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद आहे. परिवहन विभागामधील 100% कर्मचारी संपावर उतरलेले आहेत. परिवहन विभागामधील काही वरिष्ठ अधिकारी आहेत, वर्ग 2मध्ये असतील किंवा वर्ग 1मध्ये असतील, क्लास 1 क्लास 2 ऑफिसर्स, त्यांनीसुद्धा या संपाला पाठिंबा दिलेला आहे. पण त्यांचा केडर वर्ग 1मध्ये असल्यामुळे ते प्रत्यक्षात त्या संपात उतरू शकत नाहीत. याच्यामध्ये संपामध्ये कर्मचाऱ्यांचा न्याय मागण्यासाठी आम्ही संपामध्ये उतरलो जरी असलो तरी सर्वसामान्य नागरिकांची कसल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये याची शासनाने दखल घेतली पाहिजे. वास्तविक आता आमच्या आंदोलनाच्या अनुसरून लवकर मागणी मान्य केली तर आम्ही हा संप तात्काळ मागं घेऊन परत लोकसेवेला आम्ही परत कार्यरत राहू. पण आमच्या मागण्या शासन जोपर्यंत दखल घेत नाही तोपर्यंत हा संप चालू राहील. आणि राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना, त्याचबरोबर कास्ट्राईब परिवहन कर्मचारी संघटना, या दोन्ही संघटनेच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी आमचे पुतळे सर, हुसेन मुजावर, वनकळस आणि आमचे भीमराव लोखंडे साहेब, आम्ही इतर पदाधिकारी मिळून आज आम्ही या संपाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आलो आहोत. हा संप जोपर्यंत यशस्वी संपामधील मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाहीत तोपर्यंत हा संप चालूच राहील आणि या चालू असलेल्या संपास आम्ही बिनशर्त असा पाठिंबा दिलेला आहे.